खूप साऱ्या रंगीबेरंगी भाज्या आणि त्यापासून बनवलेलं रंगीबेरंगी पण तेवढंच पौष्टिक आणि अप्रतिम असणारं सॅलड. नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर यापूर्वी पण आपण माझ्या चॅनलवरती अगदी साध्या सोप्या झटपट होणाऱ्या पण तेवढ्याच पौष्टिक असणाऱ्या रेसिपी बघितलेल्या आहे. तर आज आपण अशीच एक पौष्टिक रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे मोड आलेल्या हिरव्या मुगापासून केलेलं रंगीबिरंगी पण तेवढंच पौष्टिक भरपूर प्रोटीनयुक्त असलेलं सॅलड. तर रेसिपी पूर्ण बघा, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण अशा एकदम पौष्टिक आणि रंगबिरंगी सॅलडच्या रेसिपीला सुरुवात करूया. सॅलड करण्यासाठी सर्वात आधी मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की मी थोडासा कोबी, थोडंसं गाजर, काकडी, एक ते दोन हिरवी मिरची, थोडीशी बारीक मेथी, कोथिंबीर, डाळिंबाचे दाणे आणि महत्त्वाचे म्हणजे मोड आलेले हिरवी मूग. तर या भाज्या सगळ्या मी पाहिजे त्या आकारामध्ये म्हणजे एकदम बारीक अशा भाज्या चिरून घेतलेल्या आहे. कोबी पण मस्त असा लांब आणि बारीक असा चिरून घेतलेला आहे आणि एक वाटीभर मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहे. तर सर्वात आधी मी इथे सॅलड करण्यासाठी एक पातेलं घेतलेलं आहे आणि ते गॅसवर ठेवून आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मग त्यामध्ये वाटीभर मोड आलेले हिरवे मूग टाकायचे आहे आणि या पाण्यामध्ये चार ते पाच मिनिटपर्यंत आपल्याला एक उकळी याची काढून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटांनंतर आपल्याला इथे आता गॅस बंद करायचा आहे. इथे मी हिरवे मूग छान चाळणीमध्ये काढून घेतलेले आहे. तुम्ही ते पाणी कशासाठी भाजीमध्ये पण वापरू शकता. तर आता हे हिरवे मूग छान गार झालेले आहे. मग ते आपल्याला एका मोठ्या बाउलमध्ये घ्यायचे आहे आणि आता त्यावरती मी टाकते आहे बारीक चिरलेला उभा चिरलेला कोबी, अगदी बारीक चिरलेली काकडी, बारीक चिरलेला गाजर, एकदम बारीक चिरलेली कांद्याची पात, डाळिंबाचे दाणे. हे डाळिंबाचे दाणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल सॅलडमध्ये तर टाका, नाही टाकले तरी चालतील, तुम्ही याला स्किप करू शकता. पण डाळिंबाच्या दाण्याने सॅलडला अशी छान आंबट गोड अशी चव येते. नंतर यामध्ये टाकायची आहे बारीक चिरलेली मेथी, एक ते दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. आता यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहे. तर चवीपुरतं अगदी थोडंसं मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मग यामध्ये टाकायचं आहे अर्धा लिंबाचा रस. तर मी या सॅलडमध्ये टोमॅटो अजिबात वापरलेला नाही आहे, त्यामुळे मी इथे लिंबाचा रस टाकते आहे.
तुम्हाला जर टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही टोमॅटो पण यामध्ये वापरू शकता, पण लिंबाच्या रसाने सॅलडला खूप छान चव येते. आता आपण हे सॅलड छान मिक्स करून घेऊ आणि इथे अत्यंत महत्त्वाचं म्हणजे सॅलडची चव वाढवणारं असं मसाला म्हणजे चाट मसाला इथे आपल्याला टाकायचा आहे. तर मी इथे छोट्या चमच्याने अर्धा चमचा चाट मसाला टाकलेला आहे. अशा प्रकारे आता आपल्याला हे सॅलड पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपलं सॅलड तयार झालेलं आहे. एकदम साध्या सोप्या पण झटपट असं आपलं रंगीबेरंगी प्रोटीनयुक्त पौष्टिक असं आपलं सॅलड झालेलं आहे. यापूर्वी जर तुम्ही मोड आलेल्या हिरव्या मुगापासून अशा प प्रकारचं सॅलड कधी बनवले नसेल तर नक्की एकदा या पद्धतीचं सॅलड तुम्ही करून बघा. तर आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या आणि झटपट रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.